नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. <clears throat> आजपर्यंत तुम्ही अनेक तज्ज्ञांकडून ऐकलं असेल की अमेरिकेच्या सगळे जे राजकारण आहे ते तीन इंडस्ट्रीच्या भोवती फिरतं. पहिली इंडस्ट्री आहे ती म्हणजे वेपन्स इंडस्ट्री, युद्ध सामग्री बनवणाऱ्या कंपन्या. 2 नंबर म्हणजे त्यांच्या फार्मा कंपन्या, औषध बनवणाऱ्या कंपन्या, आणि तिसरा बाब होती ती त्यांच्या तेल कंपन्या, तेलाच्या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या अमेरिकन कंपन्या. ह्या सगळ्यांची एक लॉबी असते. एक म्हणजे प्रत्येकाची वेगळी लॉबी आहे, वेपन्स लॉबी वेगळी, ऑइल लॉबी वेगळी, फार्मा लॉबी वेगळी. आणि मग ह्या लॉबी ज्या आहेत त्याच्यामधून <clears throat> ह्या पैशामधून अमेरिका आपलं प्रभुत्व जे आहे जगावरचं ते कायम ठेवत असते. आणि म्हणून ह्याच लॉबीज आहेत ज्या अमेरिकेतल्या राजकारण्यांना सुद्धा मदत करतात सत्तेमध्ये ऑपरेट करण्यासाठी. त्यांच्या पैशावरती लोक निवडून येतात. आणि म्हणून कुठलाही पक्ष असेल, रिपब्लिकन असेल किंवा डेमोक्रॅट असेल, दोन्ही पक्षांच्या बाजूनी ह्या लॉबीज असतात, ते त्या सर्वांना उपकृत करतात. आणि म्हणून अंतिमतः कुठलंही सरकार आलं तरी देखील ह्या ज्या लॉबीज आहेत त्यांच्या हिताच्या विरोधामध्ये जाणारे निर्णय कुठलंही सरकार अमेरिकेचं घेत नाही. आणि म्हणून अमेरिकेचं राजकारण जे आहे त्या संपूर्ण राजकारणाचा अर्थ लावताना हे तज्ज्ञ जे आहेत ते कायम एकतर वेपन्स लॉबीनी असं केलं, फार्मा लॉबीनी असं केलं, ऑइल लॉबीनी असं केलं, हे सगळे जे निष्कर्ष आपल्याला सांगत होते ते सगळे तज्ज्ञ जे आहेत ते आता नेमकं काय बोलतात असा मला प्रश्न पडलेला आहे. तुम्ही म्हणाल की काय त्या कंपन्या तर आहेत, लॉबीज तर आहेत, तुम्हाला प्रश्न का पडावा? पण मित्रांनो, विचार करा तुम्ही की डोनाल्ड ट्रम्प अध्यक्ष झाल्यानंतर युक्रेन युद्ध मी थांबवीन म्हणून त्यांनी आश्वासन दिलं, गाझामधलं युद्ध थांबवायचं आश्वासन दिलं, आणि खरोखरच आजच्या घडीला दोन्ही ठिकाणी गाझात तर थांबलेलंच आहे, युक्रेनमध्ये युद्ध मी म्हणेन मंदावलेलं आहे, सुप्त अवस्थेमध्ये आहे. मग कुठे गेली ती वेपन्स लॉबी, हत्यार युद्ध सामग्री बनवणाऱ्या लॉबीचं काय झालं नेमकं? डोनाल्ड ट्रम्प एकाच दिशेने प्रयत्न करताना दिसत आहेत, संपूर्ण जगामध्ये शांतता असावी, युद्धासारखी परिस्थिती नसावी, कारण युद्ध असेल तर आम्हाला नीट राजकारण करता येत नाही, आम्हाला आमचे निर्णय घेता येत नाहीत. हे आजच्या घडीला अमेरिकेच्या राज्यावरती बसलेले ट्रम्प आणि त्यांचे सहकारी यांच्या लक्षात आलेलं आहे.
आपल्याला जर का कोणाच्या हातचं बाहुलं बनायचं नसेल तर मुळात हे एकामागून एक युद्ध, हे इकडचं युद्ध सुरू करायचं, तिकडचं संपवायचं, मग युद्ध सुरू झालं की ह्याला सँक्शन लाव आणि त्याला सगळी युद्ध सामग्री पोचव, अशा पद्धतीने सगळं चालेल. आणि जो काही पैसा खर्च होईल तो अमेरिकेच्या सामान्य करदात्याचा पैसा होता, टॅक्स पेअर मनी, तो कोणाच्या घशात घातला जात होता तर तो वेपन्स लॉबीच्या घशात घातला जात होता. आणि त्यांच्या घशात का घालायचा? कारण त्याच पैशामधून शेवटी आपल्या राजकारणासाठी पैसे येतील ही एक आशा होती आणि ती आशा पूर्ण केली जात होती. म्हणजेच अमाप बक्कळ पैसा आणि वारेमाप नफेखोरी वेपन्स लॉबी करत होती. मग हे जे आमिष आहे ते ट्रम्प यांना नाहीये का? ते संपूर्ण जगामध्ये कुठेही युद्ध होऊ नये, केवळ आर्थिक व्यवहार आणि त्यांच्या फोर्सवरती, शक्तीवरती जगातले प्रश्न सोडवता येतात हे प्रमेय घेऊन उभे आहेत. हे प्रमेय घेऊन उभा असलेला राष्ट्राध्यक्ष जो आहे तो वेपन्स लॉबीला दाद का देत नाही, हा माझा प्रश्न आहे. आता त्या तज्ज्ञ जे आहेत त्यांचं या सगळ्या पॉलिटिकल ऍक्शन्स वरती काय म्हणणं असेल ह्याची मला खरोखरच उत्सुकता आहे. दुसरा प्रश्न जो आहे तो अर्थात फार्मा लॉबीचा. त्यांच्या बाबतीत पण असंच म्हटलं जात होतं. या फार्मा लॉबीचं मुखपत्र ज्याला म्हणू आपण ते होतं World Health Organization. World Health Organization संपूर्ण जगासाठी असे निर्णय घेत होतं की जे या फार्मा लॉबीला उपकृत करतील. आणि मग वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशननी सांगितलं म्हणून जगातल्या सर्व देशांनी ते कार्यवाहीत आणायचं आणि ते कार्यवाहीत आणलं की त्याच्यातून जी अमाप नफेखोरी चाललेली होती ती त्या फार्मा लॉबीला मिळत होती. आणि मग ती फार्मा लॉबी जी आहे ती आपल्याला पाहिजे तसं राजकारण्यांना वाकवत होती. हे सगळं दुष्टचक्र होतं हे मान्य आहे. ट्रम्प तर त्यांच्याही विरोधात गेलेले दिसतात. ट्रम्पनी अमेरिका वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन मधून बाहेर पडते आहे असा स्पष्ट संकेत दिलेला आहे. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशनला कोविड-19चं संकट पेललं नाही, त्यांना मार्गदर्शन करता आलं नाही, त्यांनी दिलेलं मार्गदर्शन मुळात चुकीचं निघालं, त्यांनी सांगितलेली व्हॅक्सिन्स चुकीची निघाली आणि त्याच्यातून संपूर्ण जगाचं अपरिमित नुकसान झालं, संपूर्ण जगावरती आर्थिक संकट आलं. ही वस्तुस्थिती आहे. या वस्तुस्थितीचा स्वीकार करण्यामधून ट्रम्प यांनी दुसरं धाडसाचं पाऊल उचललेलं आपल्याला दिसतं. आणि ती फार्मा लॉबी जी आहे ती सुद्धा आता हिरमुसलेली असेल. कुठल्या ना कुठल्या मार्गाने ट्रम्प यांच्या विरोधकांच्या झोळीमध्ये आपला पैसा टाकेल याची मला खात्री आहे.
अमेरिकेच्या पाठोपाठ इटलीनी सुद्धा जाहीर केलं की आम्ही सुद्धा WHO मधून बाहेर पडतो. इतरही काही देश आहेत ज्यांनी आपला मनोदय व्यक्त केलेला आहे. तेव्हा ह्या दोन लॉबीजना निरस्त केलं ट्रम्प यांनी आपल्या निर्णयांमधून. हे कसं घडलं? ज्यांच्या कृपेनी राष्ट्राध्यक्ष निवडून येतो अशी थिअरी आपल्याला सांगितली जात होती, त्याचं काय झालं त्या थिअरीचं, हा प्रश्न आहे. आणि त्यांच्यामध्ये हे जे बळ आहे ते आलं कुठून? ज्यांच्या पैशावरती निवडून यायचं त्यांचा पैसा का लाथाडला गेला, हा प्रश्न आहे. तिसरा मुद्दा आहे तो अर्थात ऑइल लॉबीचा. ऑइल लॉबीमध्ये अमेरिकेच्या सगळ्या ज्या कंपन्या आहेत त्या परदेशात सुद्धा काम करत होत्या. सौदी अरेबिया सारखा देश असेल जिथे ड्रिलिंगचं काम आणि त्याची मशिनरी जी आहे त्याची वेगवेगळी पेटंट्स अमेरिकन कंपन्यांकडे आहेत आणि ती पेटंट्स आणि तिथले भाग भांडवल ह्याच्या जोरावरती अमेरिका तेलाचं राजकारण करते. तर तेलाचं राजकारण हा इतका कळीचा शब्द, परवलीचा शब्द झालाय की त्याच्यावर अनेक जण पुस्तकं लिहितात, व्याख्यानं जोडतात आणि काय काय करतात. त्या ऑइल लॉबीला सुद्धा धक्का देणारी वक्तव्य ट्रम्प यांनी केलेली आहे. ड्रिल बेबी ड्रिल याचा अर्थच असा होतो की संपूर्ण जगाने तेलाचं उत्पादन करो नाही तर न करो, मी अमेरिकेमध्ये ते करणार आहे, मी स्वयंपूर्ण होणार आहे, मी तुमच्यावर अवलंबून नाही. उद्या मध्य पूर्वेमधल्या कुठल्या देशाने म्हटलं की बाबा अमेरिका माझे पाय धर कारण तुझं तेल माझ्या देशातून येतंय, ही परिस्थिती ट्रम्प ठेवणार नाहीत. त्यांनी त्याच्यामध्ये सुद्धा स्वावलंबी व्हायचं ठरवलंय. तेव्हा च्याही युद्धासाठी खर्चच करायचा नाही हा एक निर्णय झाला. त्याच्या पुढे जाऊन ट्रम्प यांनी असं एक जाहीर केलेलं आहे, त्यांचं प्रपोजल दिलेलं आहे की रशिया, चीन, भारत आणि अमेरिका यांनी एकत्र येऊन एक निर्णय घ्यावा की आपल्या संरक्षण खर्चामध्ये 50% कपात सर्वांनी मिळून करावी. सर्वांनी मिळून करण्याचा फायदा हाच असतो की जर का अमेरिका तयार झाली तर रशिया आणि चीन तयार होतील, भारत तयार होईल. कारण अशा प्रकारे खर्च कमी करणारा जो देश आहे तो आपल्यावर आक्रमण करणार नाही, असं एक आश्वस्त भाव जो आहे तो देशांच्या मनामध्ये रुजवण्याचा हा प्रयत्न आहे. हे प्रपोजल जे आहे ते उगाच फुकटचं प्रपोजल नाहीये. तेव्हा ह्या सगळ्या लॉबीच्या राजकारणामधून अमेरिकेला बाहेर काढण्याचं खूप मोठं काम डोनाल्ड ट्रम्प यांनी केलेलं आहे. हे क्रांतिकारक काम आहे. ह्या लॉब्या इथून पुढे निरस्त होतील. मग हे सगळा जो डोलारा आहे तो चाललाय कसा, या लॉब्या आज करतायत काय आणि त्यांचं राजकारण कुठल्या दिशेला जाणार, हे खरे प्रश्न आहेत. पण त्यांना सुद्धा जे ज्याला म्हणतात ना आपण तिन्ही त्रिकाळ जसा सूर्य पूर्वेलाच उगवणार म्हणून शपथा घेणारे जे तज्ज्ञ होते की या तीन लॉबीन जर का कोणी विरोध केला तर असा निर्णय होऊ शकत नाही असं आपल्याला सांगत होते, परंतु तसा निर्णय ट्रम्प यांनी घेऊन दाखवलेला आहे. हे त्यांचं कौतुक आहे. त्याच्यासाठी मी त्यांचं अभिनंदन तर करतेच, परंतु या तज्ज्ञांना आता सध्याच्या जिओ पॉलिटिक्समध्ये नवीन काहीतरी सूर्य पूर्वेला उगवतो अशी काहीतरी तत्व निर्माण करावी लागतील, शोधून काढायला लागतील. ते म्हणतात ना तुमच्या बिटकॉइन मध्ये मायनिंग करतात, तसं काहीतरी ते आता शोधून काढतील. बघू आपण ते काय करतात. सध्या तरी वेपन्स लॉबी, फार्मा लॉबी आणि तुमची तिसरी ऑइल लॉबी ही गप्पगार पडलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.